विद्या बालनने रातोरात घटवलं थुलथुलीत पोट व वजन, पाठ पोट झालं सपाट. केली ही सोपी ट्रिक, व्यायाम व डाएट दिलं सोडून. हृदयाच्या बंद झालेल्या नसा एका झटक्यात उघडतील, प्रत्येक नसामध्ये सळसळ वाहू लागेल रक्त. पुरुष हो, शिलाजीतचा बाप ही पांढरी गोष्ट खाताच येतं एक हजार घोड्यांचं बळ व लैंगिक शक्ती. कोणत्याही वयात बनू शकता बाबा. डोक्यावर पांढरे केस खूपच वाढलेत, साध्या पाण्यात मिसळून प्या हे तीन पदार्थ, काळे कुळकुळीत होतील केस, टक्कल होईल गुल. जपानच्या लोकांसारखे शंभर वर्ष जगाल व चेहऱ्यावर दिसणार नाही एकही म्हातारपणाची खूण. हे आठ उपाय देतात घोड्यासारखी ताकद. लघवीच्या रंगावरून कळेल किडनी सडून खराब झाली आहे, या चिन्हाकडे करू नका दुर्लक्ष. अरे किती भयानक आहेत या हेडलाईन्स. आजकाल आपल्याला आरोग्याबद्दल माहिती मिळवणं अगदी सोपं झालंय. न्यूज चॅनेल्स, वेबसाईटस आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर असंख्य आरोग्य सल्ले उपलब्ध आहेत, पण या सल्ल्यांचं पालन करणं खूप धोकादायक ठरू शकतं. चला जाणून घेऊया त्यामागची कारणं. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहारमध्ये आपलं स्वागत. सकाळी उठल्यावर आपल्याला मोबाईलमध्ये आरोग्य सल्ले दिसायला लागतात. टी व्ही आणि वर्तमानपत्रात, सोशल मीडिया, वेबसाईटस आणि न्यूज चॅनल्सवर असलेल्या विविध आरोग्य टिप्समुळं आपल्यावर माहितीचा भर पडतो. पण किती सल्ले खरे आणि सुरक्षित आहेत हे ओळखणं खूप कठीण आहे. तज्ज्ञांचा सल्ला, अयोग्य स्रोत किंवा फक्त लोकप्रियता मिळवण्यासाठी असलेल्या या खोट्या माहितीमुळं आपली आरोग्य स्थिती धोक्यात येऊ शकते, याचा विचार कोणीही केलेला दिसत नाही. खोटी माहिती आणि फेक न्यूज आरोग्य क्षेत्रासाठी देखील धोकादायक बनले. सोशल मीडियावर कित्येक वेळा आरोग्याबद्दलचे सल्ले अनोळखी व्यक्ती किंवा अव्यावसायिक लोक देत असतात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सर्वसाधारणपणे प्राचीन औषधे सर्व रोगाच्या इलाजासाठी योग्य आहेत किंवा एका गोष्टीच्या सेवनानं वजन कमी होईल असं खोटे दावे केले जातात. पण अशा भूलतापांना बळी न पडता जर आपल्याला आरोग्याशी संबंधित गंभीर समस्या असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. आरोग्याशी संबंधित ट्रेंड्स देखील खूप धोकादायक ठरू शकतात. काही लोक वजन कमी करण्यासाठी किंवा फिटनेससाठी वेगवेगळ्या कठीण आहार पद्धती स्वीकारतात. इंटरनेटवर कोणत्याही डाएट प्लॅनला फॉलो करणं, जेथे आपल्याला कमी किंवा अत्याधिक आहार घेण्यास सांगितलं जातं, हे आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक ठरू शकतं. आपण अशा डाएट्स किंवा ट्रेंड्सला फॉलो करत असताना आपल्या शरीरावर त्याचा खूप मोठा विपरीत परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, शरीरातील पोषण तत्वांची कमी होणे, ऊर्जा कमी होणे, अशक्तपणा, स्किन ॲलर्जी, केस गळती आणि त्यामुळे काही गंभीर विपरीत परिणाम होऊन दीर्घकालीन आरोग्य समस्यांचा देखील सामना करावा लागू शकतो.
यासाठी आरोग्यविषयक योग्य मार्गदर्शन घेण्यासाठी नेहमी योग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. डॉक्टर, आहारतज्ज्ञ आणि इतर योग्य तज्ज्ञ लोक आपल्या आरोग्याच्या आवश्यकतांना समजून सल्ला देऊ शकतात, जे आपल्या शरीराच्या आणि जीवनशैलीच्या अनुकूल असतात. खरे सल्ले ज्यावर चांगला अभ्यास आणि वैज्ञानिक आधार असतो तेच सुरक्षित आणि प्रभावी उपाय असतात. त्यामुळे तुम्ही कोणताही आरोग्य सल्ला स्वीकारण्यापूर्वी त्याचे स्रोत आणि सत्यता तपासून पहा. खोटी माहिती आणि फेक न्यूज पासून सावध राहा. आरोग्य हे आपल्या आयुष्याचं सर्वात मोठं धन आहे. त्याची काळजी घेणं योग्य मार्गदर्शनाने शक्य आहे. आपल्या आरोग्यासाठी योग्य निर्णय घ्या, सुरक्षित राहा, हेच आपल्या आरोग्याच्या भलासाठी सांगतो. बाकी आपण सुज्ञ आहातच. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन टिप्स आणि ट्रिक्ससह. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.